नमस्कार, मी मेघा परब, मेघा किचन आर्टमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मेथीची भाजी बनवतोय. आता मेथीची भाजी सगळ्यांनाच येते, पण प्रत्येकाची पद्धती वेगवेगळी असते, त्या त्या प्रांतानुसार पद्धत आपली बदलते. तर आपण मेथीची भाजी बनवतोय. ही इथं एक मोठी जुडी आपण साफ करून घेतली, चिरलेली नाहीये, फक्त हाताने तोडलेली भाजी आहे. पानं घेऊन, शेंडा घेऊन कोवळ्या ज्या काड्या आहेत तेवढ्या घेतलेल्या आहेत. ही आपण कोरडी भाजी बनवणार. ही जी भाजी आहे ही आपण पातळ बनवणार. ही आपण अर्धी जुडी घेतलेली आहे. पातळ भाजीला कमी लागते भाजी आणि कोरड्या भाजीला जास्त भाजी लागते. तर इथं आपण फक्त पानं घेतलीत, काड्या घेतलेल्या नाहीयेत. तर ह्याची आपण पातळ बनवतोय आणि ती भाजी आपण कोरडी बनवतोय. ही आपण सुकी भाजीचं आता साहित्य बघूया. बारीक चिरून मिरची घेतली, ही आपण तेलामध्ये फ्राय करणार, ती काढून टाकायची नाहीये. त्यामुळे तुम्ही जेवढं तिखट लागतं तुम्हाला तेवढी मिरची तुम्ही घ्या. त्यानंतर लसूण आहे, ठेचलेला आहे लसूण दहा बारा पाकळ्या, मोठा एक कांदा घेतलेला आहे चिरून, ओलं खोबरं आहे. आणि ह्या भाजीमध्ये आपण बटाटा घालतोय, म्हणजे लहान मुलं सुद्धा ही भाजी आवडीने खातात. तर एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. तेल आपण दोन चमचे तेल घातलेलं आहे. मेथी म्हटल्यावर जरासं तेल लागतं, छान लागते ते. मिरची टाकली आपण, मिरची एकदम तेलामध्ये तळली गेल्यानंतर आपण बाकीचं घालूया. मिरची काढून टाकायची नाही, त्यामुळे आपल्याला जेवढं तिखट आवडतं तेवढ्या मिरच्या तुम्ही चिरून टाकायच्या आहेत. आता आपण लसूण घालतोय. लसूण आपण ठेचून घेतलाय, पेस्ट नाहीये. लसूण मिरची चांगलं फ्राय झालेलं आहे. आता कांदा घालूया. कांदा आपल्याला काय जास्त परतायचा नाहीये, म्हणजे लाल होईपर्यंत परतायचं नाहीये कांद्याला. बटाटा टाकलाय आपण, बटाट्यासाठी आपण मीठ टाकतोय. भाजीला आपण घालणारच आहे, पण बटाट्यांना असं मीठ लागलं तर ते खूप छान लागतात. थोडेसे तेलावर परतून घ्यायचे आणि आपण भाजी घालायची. आणि भाजीमध्ये आपण पाणी टाकणार नाहीये, कारण भाजी आत्ता आपण धुवून घेतलेली आहे, त्यामुळे तिच्यावर थोडंसं पाणी आहे. त्याच पाण्यामध्ये आपल्याला भाजी शिजवायची आहे आणि एकदम सुकी भाजी, कोरडी भाजी करायची आहे. बटाटा तेलावर परतून झालाय. आता अशी भाजी थोडी घालायची आणि जो आपण खाली मिरची बटाटा आहे त्यांना वरती आणायचं आता, म्हणजे ते करपत नाही. आणि बारीक गॅसवर आपल्याला झाकून ठेवायचे त्याला.
पाणी बिलकुल घालायचं नाही, अजिबात पाणी घालायचं नाही. आता इथे आपण मीठ टाकूया आणि त्याच्यावर राहिलेली भाजी टाकायची आपल्याला. मीठ जरा काळजीपूर्वक टाका, कारण आता भाजी जरी जास्त दिसली तरी ती शिजल्यावर कमी होते, मग खारट व्हायला नको, या अंदाजाने मीठ टाका. आता आपण हे असं झाकून ठेवणार आणि थोड्या वेळाने वरची खाली भाजी करणार आपण. दोन मिनिट. हे बघा आपली भाजी आता कमी झालेली आहे. आता हिला मी मिक्स करून नीट मिक्स करून घेऊन परत हिला आता आपण दहा मिनिटासाठी झाकून ठेवायची. आठ ते दहा मिनिटं लागणार शिजायला. परत झाकण ठेवून हिला आपण झाकून ठेवूया. आता आपण झाकण काढूया. ती भाजी होत आलेली आहे, पण पूर्ण आपल्याला ती कोरडी करायची आहे. आता आपण झाकण नाही ठेवणार, असंच हे जे पाणी आहे ते असंच आटवून घ्यायचं आहे आपल्याला. दहा मिनिटं आपण झाकण ठेवून भाजीला शिजवून घेतलंय, पाणी घातलेलं नाहीये. आता पूर्ण कोरडी झाल्यावर आपण त्याच्यामध्ये ओलं खोबरं घालणार, म्हणजे आपली मेथीची कोरडी भाजी न चिरता. चिरून नाही घेतलंय त्याचं कारण आहे म्हणजे चिरल्यानंतर कडवटपणा जास्त उतरतो, आणि चिरून भाजी करायची असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही मुगाची डाळ घालून करू शकता. आता बऱ्यापैकी भाजी आपली सुकलेली आहे, पाणी सुकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे ओलं खोबरं घालूया. ही भाजी खूप छान लागते अशी. तुम्ही वरण भात, आमटी भात, पोळी, चपाती, भाकरी कशाबरोबरही ही भाजी खाऊ शकता. आणि लहान मुलांना बटाटा घातल्यामुळे ते आवडीनं खातात. अशी भाजी नक्की करून बघा. आता आपण मेथीची पातळ भाजी बघूया. आता आपण कोरडी भाजी बघितली मेथीची, आता आपण पातळ भाजी बघतोय. तर इथे ही अर्धी जुडी घेतलेली आहे. कोरड्या भाजीसाठी आपण मोठी एक जुडी घेतली होती. तर त्याच्यासाठी आता लागणारं साहित्य बघूया. त्याच्यासाठी आपल्याला शेंगदाण्याचं कूट लागणार. शेंगदाणे आपण तव्यावर भाजून त्याचं कूट करून घेतलेलं आहे. याला साहित्य कांदा आहे, मिरची आहे बारीक चिरलेली, ठेचलेला लसूण त्या भाजीपेक्षा थोडासा जास्त घेतलेला आहे. एवढंच साहित्य लागणार आपल्याला. तर आता आपण पुढची कृती बघूया. तेल तापत ठेवलेलं आहे, दोन चमचे मोठे तेल आहे.
ह्या भाजीची आणि त्या भाजीची प्रोसेस पहिली सेम आहे, नंतरची वेगळी आहे ह्या भाजीची पद्धत. मिरच्या थोड्याशा तळल्या गेल्यानंतर आपण लसूण टाकूया. लसूण थोडासा जास्त घेतला आपण पातळ भाजीला. ही भाजी म्हणजे कमी भाजी असेल आणि ती तुम्हाला जर पुरत नसेल तर अशी पातळ करून दोन चार लोकांना खाता येते आणि चवही खूप छान येते त्याची. आता आपण कांदा टाकूया. कधी कधी काय असतं, आपण पराठा वगैरे बनवला तर थोडीशी भाजी शिल्लक राहते, मग ती कोणालाच पुरत नाही. मग अशा वेळी अशी जरी तुम्ही पातळ भाजी केली तर ती दोन चार लोकांनाही पुरते आणि एक वेगळ्या प्रकारची चवही मिळते आपल्याला. हे झालेलं आहे. आपल्याला कांदा जास्त लाल नाही करायचा आहे. आता भाजी घालूया आपण. ह्या भाजीतही आत्ता पाणी घालायचं नाहीये, नंतर घालायचंय शिजल्यावर. ही भाजी अशी त्या भाजीसारखी शिजवून घ्यायची. आता मीठ टाकून आपण बारीक गॅसवर तसंच दहा मिनिटं शिजवून घेऊया झाकण ठेवून. भाजी कमी होते शिजल्यावर, त्यानुसार तसं मीठ टाका. आता याला आपण झाकण ठेवूया दहा मिनिटासाठी बारीक गॅसवर. आता आपण आपली भाजी होते तोपर्यंत हे जे आपण शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे तर हे असंच्या असं आपण घालू शकत नाही. हे असंच्या असं जर आपण घातलं तर पाणी वेगळं आणि शेंगदाणा वेगळा होईल. तर ह्याला आता काय करायचं, आपण हे कूट करून घेतलंय की नाही, तर आता थोडंसं आपण पाणी घालून मिक्सरला फक्त एकदाच फिरवायचंय, जास्त फिरवायचं नाही. आणि ही पेस्ट मग आपण त्याच्यामध्ये मिक्स करणार.
हे बघा, आपण एकदा फक्त फिरवून घेतलंय, त्याच्यामुळे काय होईल आता हे एकसाथ मिळून येईल भाजी आणि आपलं शेंगदाण्याचं कूट, नाहीतर ते पाणी वेगळं होतं भाजीतून, म्हणून हे आपण थोडंसं पाणी घालून फिरवून घेतलंय. आता आपण आपली भाजी बघूया. आपली भाजी होत आली, पण ह्या भाजीला आता आपल्याला पूर्ण कोरडं करायचंय, अजिबात पाण्याचा अंश ठेवायचा नाही. पाणी जर राहिलं तर ते तुम्हाला कडवट लागणार आहे, त्यामुळे तिला पूर्ण अशी कोरडी करून घ्यायची, पण बारीक गॅसवरच करायचं आहे सगळं आपल्याला. आता हे पाणी आपण पूर्ण आटवून घेऊया भाजीतलं. आता आपली भाजी पाणी आटलेलं आहे पूर्ण, जे दिसतंय ते तेल आहे. आता याच्यामध्ये आपण थोडीशी मिरची पावडर घालणार, याने चव छान येते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घाला, नाही आवडत असेल तर नाही घातली तरी चालते, पण ह्याने चव खूप छान येते. मिरची टाकली, मिरची पूड टाकली. आता याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं जे आपण कूट केलंय मिक्सरला फिरवून घेतलंय, थोडंसं पाणी घालून ते घालूया. आता हे घातल्यानंतर तुम्हाला किती पातळ पाहिजे, जास्त घट्ट नसते, जास्त पातळही नसते, मीडियम असते, त्यानुसार आपण ते पाणी वाढवायचं. भाजी खूप छान लागते, मस्त लागते अगदी, आणि थोड्या भाजीत जास्त लोकांना खाता येते ती. आता याला एक उकळी आली का आपली पातळ भाजी मेथीची शेंगदाण्याचं कूट लावून केलेली तयार आहे. अशा भाज्या नक्की करून बघा, मुलांना खायला घाला, मुलं पण आवडीने खातात. आवडलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपण अजून थोडंसं पाणी घालणार. आपली मेथीची पातळ भाजी तयार आहे. आपली मेथीची पातळ भाजी तयार झाली, तिला उकळी पण आली. आता आपण ती काढून घेऊया. हे बघा, अशी पाहिजे, म्हणजे खूप पातळही नाही घट्टही नाही, या टाईपमध्ये. अशी आपली मेथीची सुकी भाजी आणि ही आपली पातळ भाजी तयार आहे. नक्की करून बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.